29 जुलै सोमवार रोजी कंत्राटदारांनी केलेल्या कामाचा निधी मिळावा याकरिता चार जिल्ह्यांचे कंत्राटदार मुख्य अभियंता दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यासाठी एकत्रित आलेले दिसून आले. या आंदोलनाचा मुख्य मुद्दा निधी मिळणे असून शासनाकडे 2000 कोटी रुपये थकीत देयके बाकी आहे. त्याकरिता विदर्भातील सर्व जिल्ह्यातील 300 कंत्राटदार या आंदोलनात सहभागी झाले. यामध्ये विदर्भ कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष नितीन डहाके, अमरावती जिल्हा कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष गजानन लकडे, सचिव रवींद्र गुल्हाने, कोषाध्यक्ष गोपाल राठी, माजी अध्यक्ष प्रकाश राऊत, त्याचबरोबर सुनील खाडे, नरेंद्र दापूरकर, प्रमोद काकडे, प्रदीप चड्ढा, अश्विन पवार, प्रवीण बाजड, प्रवीण बजाड, शुभम गिरी, वैभव गावंडे, उज्ज्वल पांडे, यवतमाळ जिल्हा कंत्राटदार संघटनेचे प्रवीण उंबरकर, अरविंद वाढोणकर, संतोष झेंडे, प्रसाद दुबे, राम घोटेकर, राजू पोटे, अकोला जिल्हा कंत्राटदार संघटनेचे बंडूभाऊ देशमुख, नागपूर जिल्हा कंत्राटदार संघटनेचे नितीन साळवे, सुबोध सरोदे, रवींद्र चव्हाण, नरेश खुनकर, वाशिम जिल्हा कंत्राटदार संघटनेचे वीरेंद्र देशमुख, वर्धा जिल्हा कंत्राटदार संघटनेचे किशोर मिटकरी, विशाल शेंडे, निकी चव्हाण, धनंजय मांगे आदी उपस्थित होते.
अमरावती प्रादेशिक विभागातल्या 5 जिल्ह्यातले सर्व कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि रिजनमध्ये जे काही अर्थसंकल्पीय कामांची निधी पुरेशा प्रमाणात मिळालेला नाही, त्या बाबतीमध्ये त्यांचे ठिय्या आंदोलन 15 दिवस यवतमाळला त्यांनी केलं होतं. त्यानंतर प्रश्न सुटत नाही म्हणून ते आता प्रादेशिक विभागीय कार्यालयात आले. आता इथून पुढं ते पुढच्या स्टेप्स घेणार आहेत. आमच्याकडून शासनाला जे काही मागणी करायला पाहिजे ती केलेली आहे आणि शासन स्तरावरून सुद्धा तरतुदीच्या प्रमाणामध्ये पुरेसा निधी तरतुदीच्या प्रमाणात दिला गेला, परंतु पेंडिंग बिलांच्या प्रमाणामध्ये तो आलेला नाही, म्हणून सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांची इथं तीव्र भावना आहे आणि ते पैसे न दिल्यामुळे त्यांना जे काही अन्य समस्या भेडसावत आहेत, जसं सिबिलला म्हणजे त्यांचे हप्ते न भरल्यामुळे सिबिल खराब होणे किंवा दंड लावलेला असणे आणि त्याच्यानंतर उर्वरित कामं सेफ स्टेजला आणणे वगैरे, तर या बाबतीमध्ये निधीशिवाय ते कामं करू शकत नाही.
मी नितीन वीरेंद्र डहाके, अध्यक्ष, विदर्भ कंत्राटदार संघटना. आज <clears throat> मुख्य अभियंता साहेब जोशी साहेब यांच्या चेंबरमध्ये आमचे निधीसाठी आंदोलन चालू आहे, ठिय्या आंदोलन चालू आहे. आज अमरावती विभागामध्ये यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जो निधीचा अन्याय झाला आहे त्याबद्दल हे तीव्र आंदोलन आज हे सुरू आहे. आणि आमच्या बरेचशा आता सचिव साहेबांच्यासोबत जोशी साहेबांची चर्चा झाली आहे. जोपर्यंत आम्हाला आज निर्णय भेटत नाही तोपर्यंत आज तीव्र आंदोलन करू व आज जो निर्णय जोपर्यंत वरून येत नाही तोपर्यंत इथे ठिय्या आंदोलन राहील.
मी प्रवीण उंबरकर, यवतमाळ जिल्हा कंत्राटदार अध्यक्ष. शासनाने मागील 26 तारखेला निधी वितरित केला.
फक्त विदर्भात आपल्याला 22% निधी द्यायला पाहिजे होता आणि त्यांनी
22 नाही, 42% यायला पाहिजे होता.
42% निधी वितरित केला टोटल याच्या निधीच्या. त्यापैकी विदर्भाला जे 22% मिळायला पाहिजे होते त्याच्यातही ते कमी देण्यात आले आणि त्यामुळे ते सांगतात एकीकडे की आम्हाला घ्यायचे होते यवतमाळ जिल्ह्याला 570 कोटी आणि अमरावतीला 500 कोटी, अमरावतीला फक्त 120 कोटी देण्यात, 110 कोटी देण्यात आले.
110 कोटी.
यवतमाळ जिल्ह्याला फक्त 124 कोटी रुपये देण्यात आले. हा असमतोल प्रमाणात निधी वाटप केला, याबद्दल आमचा तीव्र रोष आहे. हे आणि आता विचारायला गेल्यास आता ते सांगतात या बोटाचा धुका त्या बोटावर करून लहान पोरासारखा खेळ लावला अधिकाऱ्यांनी. आम्ही तरतुदीप्रमाणे दिले, आम्ही याच्याप्रमाणे दिले. ॲक्च्युअल निधी जर महाराष्ट्राला एका वेळेस प्रत्येक जिल्ह्याला त्यांची डिमांड जी आहे त्या डिमांडच्या हिशोबाने निधी द्यायला पाहिजे होता त्यांनी. जर 45% प्रत्येक जिल्ह्याला दिला, तिकडे मराठवाड्यात 70% दिला, पश्चिम महाराष्ट्रात 70% दिला आणि फक्त विदर्भालाच कमी देण्यात आलेला आहे. विदर्भातही जास्त करून यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यावर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाविरोधात आम्ही आवाज उठवण्यासाठी आज चीफ इंजिनियर यांच्या ऑफिसमध्ये बसलेलो होतो. आणि मागच्या 15 दिवसापासून आमच्या यवतमाळ जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर साखळी उपोषण सुरू आहे आणि आज जर याच्यानंतरही जर शासन जागा झालं नाही तर उद्यापासून आमचं अन्नत्याग व काम बंद आंदोलन चालू होईल.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.